Babdya, किती गार हवा लागते रे, किती गार हवा लागते. ते साप शोधतंय, त्याला वाटतं साप तिथंच आहे. चल त्याला जा आणून देतो हा साप, मी आणून देतो, जाऊ दे, आजच्या दिवस खेळू दे. किती गार लागते, एवढी थंडी पडली आणि ह्याला ह्यांना खेळायला पडले मला इथं. ते बघ ते सापाचे हाल आता काढला बाबा उचकून कुठून तरी. झालं चालू. त्याला हे नुसतं त्या सापासोबत काय खेळायला खेळतंय त्याची त्याला माहीत, एवढं काय त्याला नाद लागला त्याचा. त्यासाठी मी दोन तीन दिवसातून आहे ना एकदा ते बंद ठेवून देतो, साप बाजूला ठेवून देतो मी. सारखंच काय नाही काय चालूच असतं धिंगाणा. ते बघते झाला, काढला बाहेर. त्या सापाचा नाद लागला याच्या. नुसतं गार्डन मध्ये परत आला काय साप? कुठून आला कसा? अरे बब्या, साप कसा आला कुठून? तो तर गेला होता. तू मारित नाही वाटतं व्यवस्थित त्याला. कसं मन लावून खेळते, एकटंच खेळते. बघ बघ बघ, बघ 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 कसं खेळतंय.
मांजर घरात असले ना एकदम आहे ना असं प्रसन्न वातावरण राहतं घरामध्ये. असं त्यांच्या चेहऱ्यामध्येच आहे ना खूप काही गोष्टी लपलेल्या आहेत असं म्हटलं तरी चालेल. सुख, शांती आणि बाग बघ ते पोरं एवढे भारी असतात ना मांजर. आता काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडत नाही. मांजरामुळे निगेटिव्ह एनर्जी राहत नाही घरात, निगेटिव्हिटी. आम्ही त्या गोष्टी अनुभवतोय म्हणून आम्ही सांगतो, बाकी काही नाही. सुख शांती घराला लाभते. आता त्या गोष्टीमध्ये आम्ही बघतोय खूप असं घरामध्ये बघायला गेलं तर ए, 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 इकडं नाही, तिकडंच खेळ बाबा. आम्हाला तर काहीच वाटत नाही बाबा मांजराचं, काहीच नाही. लहान लेकरासारखं असं त्यांचं घरामध्ये वावरणं असते. प्रत्येक चाल असो किंवा काय असो. अगं ते हे होतं, ए ते पाखरू होतं उडणार छोटंसं, लगेच त्याच्या मागं लागले, दुसरं तुला काम नाही. प्रत्येकासाठी वेगवेगळे, तर जसा माणूस विचार करेल तसं आपल्याला वाटतात साऱ्या गोष्टी. काय झालं, साप मरा ना काय येऊन बसलाय जवळ इथं, जपळ त्याला, घे जा. अरे कॅमेरा काय करतो ए हिरो, शिफ्टी दाखवतो का कॅमेऱ्यामध्ये? बघ ब्राउनी अपशकून चांगले असतात, अपशकुनी असतात, असं काय नसतं. शेवटी प्राणी आहे, त्याला पण देवाने जन्म दिलेला आहे. देवाने जन्म दिला त्यावेळेस असं तर थोडी त्याच्या डो माथ्यावरती लिहिलं आहे की तो अपशकुनी प्राणी म्हणून, असं नाही. अरे Kingbabdya, तो कॅमेरा पाडशील हा.
शाबास, चल. ब्राउनी ब्राउनी फुटबॉल प्लेअर आहे, हा हॉकी प्लेअर आहे. आणि तो साऱ्यातच त्याला सारं जमतं, तो ऑलराऊंडर आहे तो शंभू ऑलराऊंडर. पाटील, हो पाटील, बंद करा, बसा थोडं बसा.